नमस्कार, मी संजीवनी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी करणार आहे नदीची मस्त मच्छी. याची आपल्याला या मासोडीची भाजी बनवायची आहे. हे मस्त गावरान आहे, नदीचेच आहे, हे मस्त कापलेली आहे. याचे वरचे खिपलं पण असे काढलेले आहेत सर्व, म्हणजे आयुषच्या पप्पानच काढले, आयुषच्या पप्पानं मस्त कापली ते आणि मस्त त्याचे असे तुकडे तुकडे बनवले. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, ही मच्छी दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची आहे. मस्त दोन तीन पाण्यात चकचक धुवून घ्यायची आहे, जेणेकरून या मच्छीचा असा वास आला नाही पाहिजे त्याच्यासाठी. तसं नदीची मासोळी असल्याच्यानं काही एवढा काही वास येत नाही, तरी मस्त भाजी होती याची. तर तुम्हाला करूनच दाखवतो मी, एकच नंबर भाजी लागते. जास्त काही साहित्य पण नाही लागत आपल्याला, जे आपल्या घरात उपलब्ध असते साहित्य तेच लागते आपल्याला. एकदम गावाकडच्या पद्धतीनं करून दाखवतो तुम्हाला. हे पहा, नदीचे मासे आहेत हे मस्त चकचक मी दोन तीन पाण्यानं धुवून घेतले. जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की बाबा चकचक निघाली नाही तर काय करायचं, पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि मिठाच्या पाण्यानं धुवून घ्यायचे. जर तुम्हाला धुवायचंच असलं तर कधी कधी मी तशीच करत असतो, पण आज मीठ काही वापरलं नाही मी, तुम्ही वापरू शकता. बाकी ते चकचक निघाले. तर चला, नदीचे मासे बनण्या म्हणजे फोडणी द्यासाठी तुम्हाला मी मसाल्यासाठी साहित्य सांगतो काय काय लागते. त्याच्यासाठी लागते ना आपल्याला दोन कांदे, लसण लागणार आहे, खोबरं लागणार आहे. लसणाच्या पाकळ्या घेतल्या मी नऊ दहा अशा, तुम्ही जास्त पण वापरू शकता जर तुमची मासळी जर शिल्लक असेल किंवा मच्छी शिल्लक असेल तर. लसणाच्या पाकळ्या, आपलं खोबरं झालं, दोन कांदे घेतले, अद्रकचा तुकडा घेतला आणि हे जिरं घेतलं थोडंसं वाट्यासाठी. जास्त काही साहित्य लागत नाही आपल्याला. सगळ्यात पहिले आपल्याला कांदे कापून घ्यायला लागतील. कांदे जाडसरही कापले तर चालतात. भाजी घट यासाठी मी दोन कांदे शिल्लक घेतले, तुम्ही तुमच्या भाजीनुसार कमी जास्त घेऊ शकता कांदे. आता थोडेसे जाडसरच कापतो मी. हे पहा, असे जाडसर कापले मी, आबडधोबड कसे कांदे कापले तर चालतात. आता मी गॅस पेटवलेला आहे, गॅसवर कांदे टाकून देऊ. कांदे ज्यावेळेस आपण भाजतो ना त्यावेळेस थोडंसं तेल टाकून घेऊ, थोडंसं तेल टाकून घेऊ आणि मस्त भाजले जातात, मग लवकर भाजल्या जातात. आपले कांदे मस्त भाजल्या गेला, पाहू शकता तुम्ही किती मस्त कांदा भाजला गेला. असाच भाजायचा आहे आपल्याला कांदा, असा कच्चा नाही ठेवायचा. कांदा भाजल्याच्या नंतर आपले जे आपण जे खोबरं घेतलं होतं त्याचे असे तुकडे तुकडे करायचे आणि ते पण असंच भाजून घ्यायचं. तवा गरम असल्याच्यानं खोबरं पण आपल्याला लवकरच भाजल्या गेला. आपल्याला असंच खोबरं भाजायचं आहे. खोबरं पण काढून घेऊ.
अद्रकचे तुकडे घेतले दोन. आपला हा लसण, जेवढा लसण पाहिजे तेवढा लसण, थोडंसं जिरं घ्यायचं. मी एक चम्मच जिरं घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. अद्रकचा तुकडा मस्त असा धुवून घ्यायचा, कारण येथे याला माती लागलेली असते ना, त्यासाठी. आणि आपली कोथिंबीर पण धुवून घ्यायची मस्त चकचक पाण्यानं. आता वाटून घेऊ आपण पाट्यावर मस्त. सर्व मसाला आपल्याला मिक्सच करायचा आहे आणि नंतर वाटून घ्यायचा आहे बारीक बारीक. तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर तुम्ही पाणी पण टाकू शकता. मस्त पावसाळ्याचे दिवस चालू आहे, नदीले मस्त मासे आहेत, एकदम गावरान मासे भेटतात नदीले. आणि पाट्यावरची भाजी तर एवढी मस्त लागते माशाची, एकच नंबर लागते. फक्त तुम्ही पाट्यावरचं असं मस्त वाटण वाटून मसाला वाटून भाजी करून पहा, एकच नंबर होते. मसाला पहा मस्त असा वाटला गेला. असा बारीक करायचा आहे आपल्याला, जास्त जाडसर पण नाही ठेवायचा आहे. जसा मी वाटला तसाच वाटायचा आहे. आपला मसाला वाटून झाला मस्त. अगोदर काय करायचं, पाणी काढून घेऊ आपण. जो मसाला वाटला त्याचा याले मसाला लागलेला असते, पाणी काढून घ्यायचं, कारण की आपल्याला भाजीत वापरायचं आहे हेच पाणी. आणि हा गोळा जो आहे आपला मसाल्याचा तो बाजूने काढून पाट्यावरचे पाणी आपल्याला असंच धुवून घ्यायचं आहे. तर आता भाजीला सुरुवात करू आपण. भाजीसाठी आपल्याला फोडणीसाठी साहित्य काय लागते सांगतो. मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, हळद, धने पावडर आणि आपल्याला तेल तर लागणारच आहे फोडणीसाठी. तर सर्वात आधी मी गॅस पेटवलेला आहे, त्याच्यात मी दोन माप तेल टाकून घेऊ. दोन माप तेल घेतलं मी, तुम्ही कमी जास्त पण करू शकता. तेलाला मस्त गरम होऊ देऊ. मस्त तपला आपलं, असंच तेल तपवायचं आहे आपल्याला. मस्त मसाला टाकला, वाटलेला जो आपलं वाटण होतं ते टाकलं. तेलात आपल्याला मस्त शिजून घ्यायचं आहे. आपला म मसाला मस्त भाजला गेला आपला, पाहू शकता तुम्ही. आता काय करायचं, मस्त तेल सोडलं आपल्या मसाल्यानं. कधी पण मसाला टाकल्याच्या नंतर मसाल्यानं जर तेल सोडलं, आपल्या वाटणानं जर तेल सोडलं तर समजायचं की आपला मसाला मस्त झाला म्हणून. मिरची पावडर टाकायची तुमच्या आवडीनुसार, गरम मसाला, मीठ, तुम्हाला जेवढं मीठ लागते चवीपुरतं मीठ घ्यायचं, हळद घ्यायची आणि धने पावडर घ्यायची. मी एक चम्मच धने पावडर घेतली. आता एक वेळ मस्त चम्मचनं फिरून घेऊ.
आपलं हिरवं वाटण जे आहे असं तेल सुटलं मस्त की समजून जायचं आपला जे हिरवं वाटण होतं ते मस्त झालं. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी मसाले टाकायचे तसं समजून जायचं. असं दोन मिनिटं असं फिरून घ्यायचं, याला पण तेल सुटते मस्त. आपल्या मसाल्याला असं तेल सुटलं म्हणजे आपला हा जो मसाला आहे तो मस्त फ्राय झाला हे समजून जायचं. त्यातने आपण जे वाटलेलं पाणी होतं वाटणाचं ते सोडून द्यायचं त्याच्यात आणि याला मिक्स करून मस्त पावर वाढवायचा. मी पावर कमी केला होता कारण की मसाला ज्यावेळेस आपण मिरची मिरची पावडर, हळद, मीठ ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा असते, कारण की खालून जळायचं अशी भीती वाटते वाटत असते. त्यासाठी मी पावर कमी केला. आता पावर वाढवला. आता आपला हा जो मसाला आहे मसाल्याचं पाणी टाकलं मी त्याच्यावर थोडंसं असं झाकण ठेवून द्यायचं दोन मिनिटं फक्त, कारण की आपल्याला शिजून घ्यायचा आहे तो मसाला. आपल्या मसाल्यावरचं मी झाकण काढलं, पा किती मस्त मसाल्याला तेल सुटलं, एकदम अशी तर्री तर्री आली, पाहू शकता तुम्ही. आता आपला मसाला झाला हे समजलं आपल्याला. तर काय करायचं, हे आपले जे माशाचे तुकडे आहेत हे आपल्याला अशी मच्छी एक एक तुकडा आपल्याला असा फोडणीत टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे हा सर्व मासोळीला लागला पाहिजे. त्याच्यासाठी थोडा वेळ आपल्याला फक्त झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटं हा मसाला लागायसाठी, नंतर आपल्याला फिरून घ्यायचा आहे. घेतलं, दोन मिनिटं झाले आपले. आता याला फिरून घ्यायचं आहे आपल्याला, या मासोळीला असं फिरून घ्यायचं आहे. किती मस्त आपला मसाला लागला. दोन्ही एकूण मस्त आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून हा मसाला जो आहे सर्व साईडनं खालून वरून असा लागला पाहिजे आपल्या मासोळीले. त्याच्यासाठी तुम्ही मासोळी म्हणता की मच्छी म्हणता की मासे म्हणता हे नक्की कमेंट करून सांगा, कारण की आमची भाषा थोडीशी वेगळी आहे ना, त्याच्यासाठी म्हटलं. आपल्याला आणखीन दोन मिनिटं झाकून ठेवायचं आहे असंच. गॅसवर एक साईड आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला भाजीत गरम पाणीच वापरायचं आहे. म मच्छी कशी असते लवकर शिजते एकदम, त्याला वाफे जर लागली तरी हे आपले मासे जे आहेत ते लवकर शिजतात, त्यासाठी आपल्याला गरम पाणीच वापरावं लागेल भाजीसाठी. आता झाकण पाहू आपण. आपण परतवली मस्त खालून वरून आपली मच्छी. पावर आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, पावर काही आपल्याला जास्त मोठा नाही ठेवायचा. एक वेळ जास्त म्हणजे फिरवायची नाही जास्त, नाहीतर काय होते मासोळीचा असा घाटा घाटा होते. त्याच्यासाठी आपल्याला थोड्या पुरतं फिरून घ्यायचं आहे, फक्त ते बाजूनच करायसाठी फक्त मसाला असा वेगवेगळा. मी थोड्यासारखं फिरवले आणि आता आपल्याला गरम पाणी जे केलं आपण हे गरम पाणी आपल्याला याच्या भाजीत सोडून द्यायचं आहे.
जेवढं तुम्हाला रस्सा करायचा तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. आणि आपल्याला फक्त या भाजीला एक उकळी येऊ द्यायची आहे, फक्त एक उकळी. तसं आपलं पाणी तर गरमच आहे, फक्त तेवढ्यापुरती उकळी येऊ देऊ, झाकण नाही ठेवायचं. आता पावर वाढून घेतला मी लवकर उकळी यासाठी. हा किती मस्त तर्री आली आपल्या भाजीले. आणि ही नदीची मच्छी आहे, मस्त नदीची मासे आहेत, हे एकदम गावरान आहे. आणि अशीच आपल्याला भाजी बनवायची आहे, एकच नंबर भाजी बनते. मस्त ज्वारीची भाकर किंवा बाजरीची भाकर एकच नंबर लागते भाकरीसोबत. आपली उकळी पण मस्त आता आली. आपली भाजी तयार झाली मस्त, पाहू शकता किती मस्त झाली आपली भाजी. चला आता गॅस बंद करू आपण. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सपोर्ट.